santosh deshmukh हत्या प्रकरणाला आज एकशे पंधरा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आज देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी राज्य गृहमंत्री योगेश कदम जे आहेत ते मसाजोगमध्ये येणार आहेत. तत्पूर्वी माझ्यासोबत बोलण्यासाठी त्यांचे बंधू dhananjay deshmukh आहेत, जे की पहिल्यापासून या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी आवाज उठवलेला आहे. भाऊ, काय सांगाल, आज एकशे पंधरा दिवस पूर्ण झालेले आहेत, कुठपर्यंत कारवाई आली आणि एकशे पंधरा दिवसातली कारवाई काय आहे?
आता हे बऱ्यापैकी प्रकरण हे न्यायप्रविष्ट झालेलं आहे. आता येणाऱ्या तारखेला ही सगळी जी फाईल आहे ती फ्रेम होईल आणि पुढील तपास जो एक आरोपी फरार आहे कृष्णा आंधळे त्या संदर्भात चालू आहे. परंतु ह्याच्यामध्ये जे काही या सगळ्या आरोपींना लपवणारे, फरार करणारे, त्यांना सगळी रसद पुरवणारे किंवा हे सगळं माहीत असताना देखील चुकीची कामं करणारे जे काही ह्यांना सपोर्टेड लोक आहेत त्या लोकांवर नेमकी काय कारवाई होणार, ह्याच्यात नाही आले ते तर त्याच्यावर कोणती कारवाई होणार, कारण का गुन्हेगारांना पोसणे हा खूप मोठा गुन्हा आहे. त्या संदर्भात आम्ही आज जे गृह गृहराज्यमंत्री जे येणार आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि त्याच्यातून त्यांच्याकडून काय म्हणजे त्यांचं म्हणणं काय येत आहे किंवा त्यांना आम्ही त्याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत.
मात्र एकीकडे आज एकशे पंधरा दिवस पूर्ण होतात, योगेश कदम देखील भेटायला येतात, मात्र तत्पूर्वी तुम्ही अजित पवार यांची देखील भेट घेतली होती, एक लिफाफा दिला होता, त्याच्यामध्ये सगळे फॉर्मॅट आहे जे की तुमच्या मागण्या आहेत, काय काय मागण्या केल्या होत्या आणि त्या मागण्यांवर तुम्हाला काही उत्तर आतापर्यंत आलेलं आहे का?
आणि आम्हाला उत्तर अपेक्षित असं आहे जेल प्रशासनाकडून की मकोका अंतर्गत कारवाई केलेले आरोपी ह्याच्या अगोदर किती दिवसापर्यंत जास्तीत जास्त ह्या जेल प्रशासनानं इथं ठेवलेले आहेत बीडच्या कारागृहामध्ये, जिल्हा कारागृह कारागृहामध्ये, आणि हे आरोपी इथं जे ठेवण्यात आलेले आहेत हे कोणत्या अनुषंगानं ठेवले गेलेले आहेत, कारण का तिथं काही जेलमध्ये काही गोष्टी घडल्या, आरोपी आरोपींचे ज्यावेळेस काही वाद झाले, भांडण झाले, त्यावेळेस या आरोपींना इथंच ठेवलं जात आहे आणि जे दुसरे आरोपी त्यांना शिफ्ट केलं जात आहे, तर मग यांना का शिफ्ट केलं जात नाही, हा देखील आम्ही प्रश्न जे काही आज गृहराज्यमंत्री आहेत त्यांना आम्ही विचारणार आहोत आणि त्याचं उत्तर आम्ही लगेच घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मात्र ज्या दिवशी हत्या घडली त्या दिवशी मृतदेह केडला नेण्याऐवजी कळंबच्या दिशेने नेला गेला. एक महिला देखील तयार ठेवली होती, त्या महिलेचा देखील घातपात झाल्याचं समोर आलेलं आहे. त्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांना काही चौकशी केलेली आहे का? तुमच्यापर्यंत त्याचं काही उत्तर आलेलं आहे का, माहिती आलेली आहे का?
नाही, हे आम्ही हे पण तिथंच लगे विचारू त्यांना, ते एस पी साहेबांना फोन करतील आणि विचारतील की या संदर्भामध्ये त्यांनी काय चौकशी केलेली आहे, तपासात काय निष्पन्न झालेलं आहे, कारण का त्या महिलेची हत्या करणारा जो आत्ताचा जो कोणी हत्यार आहे तो टाकळीच्या एका ट्रॅक्टरवर ड्रायव्हर आहे घुलेच्या, तर घुले त्याचं नाव काय हे काय अजून स्पष्ट झालं नाही, परंतु ही गोष्ट कन्फर्म आहे की तो ड्रायव्हर होता तिथला, म्हणून ह्याची तपास जे काही करायला पाहिजे होता केज पोलिसनं तो केलेला आहे का नाही केलेला आहे ह्याचं देखील आम्हाला उत्तर अपेक्षित आहे आणि ते आम्हाला मिळायला मिळायला पाहिजे.
दुसरीकडे बी टीमवरती कारवाई झाली पाहिजे अशी वारंवार मागणी झाली भाऊ, मात्र कुठल्याही बी टीमवरती कारवाई झाल्याचं समोर आलेलं नाही. ज्यावेळेस आरोपी फरार होते त्यावेळेस याच परिसरामध्ये ते वावरायचे, फिरायचे, सगळ्या गोष्टी करायचे, त्यांना काही सहकार्य करणारे लोक देखील समोर आले होते, मात्र कुठली कारवाई झाली नाही अद्यापपर्यंत. काय तसं आहे का? आणि चार्जशीटमधील काही भाग देखील आणखी बाकी आहे?
नाही, चार्जशीटमधील जे काही सप्लिमेंटरी चार्जशीट होणार आहे ते बाकी आहे, परंतु यांच्यावर कारवाई न झाल्यामुळं आज देखील जी आता जी तारीख होती सव्वीस तारखेला जी काही सुनावणी होती त्या दरम्यान सुद्धा यांना मदत करणारे, सगळ्या समाजात फिरून कानोसा घेणारे किंवा समाजात काय चाललंय, काय चर्चा चालली किंवा आरोपीला कशी मदत होईल असं करणारे लोक तिथं आम्हाला आमच्या निदर्शनात आले की हे लोक आरोपीचं समर्थन करता करता इथपर्यंत पोहोचलेत की ते अजूनही त्यांचं समर्थन करतायत आणि त्यांना आरोपी असताना देखील त्यांना असं भासवतायत की आम्ही तुमचं समर्थन करतोय म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही बरोबर आहेत. अशा काही गोष्टी आमच्या निदर्शनात आलेल्या आहेत, त्याची सुद्धा चर्चा आम्ही त्यांच्याशी करणार आहोत.
इकडे कृष्णा आंधळे अद्यापपर्यंत फरार आहे. एकशे पंधरा दिवस पूर्ण होतात घटनेला, राज्यामधले अनेक घटना घडल्या, आरोपी समोर आले, मात्र कृष्णा आंधळे का पोलिसांना सापडत नाही?
ह्याच्यात कारण असं आहे की कृष्णा आंधळे हा पहिला जो तीनशे सातचा गुन्हा होता त्याच्यावर किंवा आहे आता पण, आणि हा खुनाचा गुन्हा आहे. तीनशे सातचा गुन्हा असताना देखील तो म्हणजे जर कुणाला त्याला भेटायचं असेल कृष्णा आंधळे आंधळेला तर तो जो विष्णू चाटे ह्याच्यातला आरोपी त्याच्या ऑफिसमध्ये त्याचा ठिकाण असायचं फिक्स की तिथं जर गेलं तर तो कधी दिसायचा, त्याची गाडी वगैरे तिथं असायची ह्या सुदर्शन घुलेची. मग ह्याच्यात मला हे सांगायचं आहे की पोलिसांना हे सगळं माहीत होतं की तो फरार आहे, मग त्याच्यावर कारवाई करायचं त्यांचं काम होतं, त्याला जेरबंद करायचं काम होतं आणि त्याला शिक्षा द्यायचं काम होतं, परंतु ते तसं केलं केलं गेलेलं नाही. म्हणूनच हे पुढचे सगळे गुन्हे घडलेले आहेत. ॲट्रॉसिटी केस पोलिसनं सहा तारखेला घेतली असती, म्हणजे असे इतके प्रश्न आहेत की ते जर टाक टाळले असते किंवा ते जिथले तिथं केले असते तर पुढचे कुठलेही गुन्हे झाले नसते. आणि आमचं जे झालेलं नुकसान आहे, आमचं जे घरदार पोरकं झालेलं आहे, आमचा जो कुटुंब प्रमुख गेलेला आहे, गावचा प्रमुख गेलेला आहे, तो आज त्याच्या तो आज आमच्यात असता. फक्त ह्यांच्या हलगर्जीपणामुळे किंवा ह्यांचे जे काही राजकीय ह्यांना पाठबळ होतं, त्या राजकीय पाठबळानं हे काही गुन्हेगारी करायचे, याच्यामुळं आमचा एवढा मोठा घात झालेला आहे.
आज योगेश कदम स्वतः तुमच्या भेटीला येत आहेत, काही विशेष काही मागण्या त्यांच्याकडे तुम्ही करणार आहात का?
नाही, आता आपण जी चर्चा केली त्या अनुषंगानंच काही जे काही प्रश्न आहेत ते आम्ही लेखी स्वरूपात त्यांना देणार आहोत, त्याची अंमलबजावणी करायला सांगणार आहोत. आणि आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी गृह मंत्रालयात सगळ्या गेल्या पाहिजेत. एकनाथ शिंदे साहेब पंधरा दिवसापासून म्हणजे मा घटना घडलेल्या पंधरा दिवसापासून ह्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. त्यांचे काही मंत्री महोदय येऊन गेले, उदयजी सामंत साहेब आले, संजयजी शिरसाट साहेब आले, अं, विजय बापू शिवतारे आमदार आहेत ते येऊन गेले आणि वारंवार जिल्हाध्यक्ष येत आहेत. परंतु आम्हाला ह्याच्यातून काही ज्या रिक्वायरमेंट आहेत आमच्या, जे काय आता सद्य परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्यात चाललंय, या गोष्टीसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आम्हाला महत्त्वाचं वाटतंय आणि आम्ही त्या सगळ्या पोहोचवणार आहोत.
नक्कीच हत्या प्रकरणाला एकशे पंधरा दिवस पूर्ण झाले आहेत आणि स्वतः राज्य गृहमंत्री योगेश कदम येत आहेत आणि संपूर्ण जे घराणं आहे, जे काही आणखी उणीवा आहे त्यांच्यासमोर मांडणार आहे आणि न्यायाची अपेक्षा जी आहे ते dhananjay deshmukh यांनी त्यांच्याकडे व्यक्त करणार आहे, तशी अपेक्षा देखील त्यांनी ठेवलेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आणखी पुढं काय येतंय आणि संपूर्ण प्रकरणामध्ये नवनवीन जे खुलासे समोर आले, महिलेचं नाव समोर आलं, अं, बदनाम करण्यात येणार होते देखील समोर आलं, महिलेची हत्या झाली, त्याच्यातला जो आरोपी आहे तो देखील घुलेच्याच गावातला एक ट्रॅक्टरवरती ड्रायव्हर होता हे देखील समोर आलं. संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आज राज्य गृहमंत्री योगेश कदम यांच्याकडे dhananjay deshmukh करणार आहेत. मुंबई तकसाठी योगेश काशीद, मस्साजोग, बीड.